श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्ष हे इमारतीतील सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. या ठिकाणाहून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणून इमारतीत पूजा कक्ष बांधताना आपण वास्तुशास्त्रात नमूद केलेल्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे. आम्ही आमच्या कुटुंबाच्या रीतिरिवाजांनुसार पूजा खोली सजवतो आणि आमच्या पूजनीय देवतांना त्यात ठेवतो. जर कुटुंब मोठे असेल तर प्रत्येकाचे स्वतःचे प्रिय देवता असतील हे स्पष्ट आहे आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती इकडून तिकडून आपल्या प्र प्रिय देवतांच्या मूर्ती शोधते आणि त्या आणतो. यामुळे पूजा कक्षात देवदेवतांची संख्या वाढतच जाते. पण ही चुकीची गोष्ट आहे. पूजा कक्षात देवी देवतांची संख्या मर्यादित असावी, जेणेकरून पूजा करणे सोपे होईल. अशा अनेक चुका आहेत ज्या आपण अनेकदा नकळत करतो आणि त्याकडे सतत दुर्लक्ष केल्याने आपल्याला आपल्या उपासनेचे योग्य फळ मिळत नाही. म्हणूनच पूजा कक्षात आपण काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला आपल्या पूजेचे योग्य फळ मिळेल. यासाठी प्रथम पूजा कक्षाची संबंधित महत्त्वाचे वास्तुनियम जाणून घेऊया. आणि आपण सर्वजण करत असलेली सर्वात मोठी चूक म्हणजे मंदिराला अस्वच्छ ठेवणे. ज्या पूजागृहात तुम्ही देवाची स्थापना करता त्या मंदिरात कधीही अश्वाक्ष ठेवू नये. तसेच आपण पूर्णपणे स्वच्छ झाल्यानंतरच पूजागृहात प्रवेश केला पाहिजे. आपण पूजागृहात चप्पल, बूट घालून किंवा घाणेरडे पाय घालून प्रवेश करू नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पूजा खोलीचा दरवाजा कधीही दक्षिण दिशेला उघडू नये. दक्षिण दिशा ही मृत्युदेवता यमराजाची दिशा मानली जाते. देवासाठी ठरलेल्या दिव्याची ज्योतही याच दिशेने प्रज्वलित करावी. त्याचप्रमाणे देवदेवतांचे तोंड कधीही दक्षिणेकडे नसावे. तसेच हे लक्षात ठेवले पाहिजे की देवदेवतांचे चेहरे एकमेकांसमोर नसावेत. तिसरी गोष्ट म्हणजे पूजागृहात कधीही उभे किंवा नाचत असलेल्या गणपतीची मूर्ती ठेवू नका. तांडव करणाऱ्या भगवान शिवाची मूर्ती किंवा चित्र नसावे. हनुमानजी आणि आईचा तिच्या उग्र रूपातील फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवू नये. कोणत्याही देवाची मूर्ती नेहमी शांत आणि बसलेल्या स्थितीत असावी, म्हणजेच बसलेल्या स्थितीत असावी. पूजागृहात कधीही कोणत्याही देवाची तुटलेली मूर्ती ठेवू नका. चौथी गोष्ट म्हणजे कोणत्याही जिवंत किंवा अमर व्यक्तींचे चित्र पूजा कक्षात देवतांसह ठेवू नये. अगदी चुकूनही ते अजिबात शुभ मानले जात नाही. पुष्कळ लोक पूजागृहात देवाजवळ संतांचे फोटो किंवा मूर्ती ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे शुभ मानले जात नाही.
घरातील मंदिरात कोणत्याही देवतेच्या मूर्ती किंवा चित्रे पूजेसाठी ठेवू नये. तसेच त्या चित्रांची किंवा मूर्तीची उंची चार किंवा पाच इंचापेक्षा जास्त नसावी. घराच्या मंदिरात शिवलिंग ठेवण्याबाबत ते घराच्या मंदिरात एकापेक्षा जास्त नसावेत. मंदिरात दोन इंचापेक्षा मोठे शिवलिंग असू नये. जर तुम्हाला तुमच्या मंदिरात घरातील मंदिरात बजरंगबली हनुमानजींची मूर्ती ठेवायची असेल तर बाजारातून अशी मूर्ती खरेदी करा जी बसलेल्या स्थितीत आणि आशीर्वाद देणाऱ्या स्थितीत असेल. घरातील मंदिरात ठेवलेल्या देवदेवतांच्या मूर्तीचे किंवा चित्रांचे चेहरे प्रसन्नचित असावे. मंदिरात ठेवलेल्या मूर्तींमध्ये काही अंतर असले पाहिजे. घरातील मंदिरात माता काली, भैरवजी आणि शनिदेवजी यांच्या मूर्ती ठेवण्यास मनाई आहे. पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये पंचदेवांच्या मूर्ती उपासनेचे वर्णन केले आहे. म्हणून प्रत्येक घरात मंदिरात या पाच देवतांची मूर्ती किंवा चित्र असणे आवश्यक आहे. मंदिरात सूर्यदेवांचे फोटो असायलाच हवेत. गणेश, भगवान विष्णू, भगवान पार्वती आणि भगवान शिव. घरात पाच देवतांची पूजा करावी तरच पूजा कक्ष पूर्ण होईल. पूजागृहातील देवी देवतांच्या मूर्ती आपल्या अंगठ्यापेक्षा मोठ्या नसाव्यात असेही शास्त्रांमध्ये नमूद आहे. जर आपण यापेक्षा मोठ्या मूर्ती ठेवल्या तर त्यांची प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे आणि त्यांच्या विशेष पूजा नियमांचे पालन केले पाहिजे. लक्षात ठेवा, चुकूनही पूजागृहात कोणत्याही देवाची किंवा देवीची बनावट मूर्ती ठेवू नये. मूर्ती मातीची असो किंवा धातूची, ती कधीही बनावट असू नये. अशा मूर्ती सहज तुटतात. मंदिरात चित्रे ठेवताना लक्षात ठेवा की देवी देवतांचे चित्र फाटलेले किंवा फाटलेले नसावे. सहावी गोष्ट म्हणजे घरात देवी देवतांच्या भयंकर मूर्ती किंवा चित्रे ठेवू नयेत. तुम्हाला आवडणारे देवाचे रूप तुमच्या समोर असले पाहिजे. देवांचे उग्र रूप मनात भावाची परिस्थिती निर्माण करते. तसेच देवांची अशी भयंकर रूपे पाहून घरातील लहान मुले घाबरतात, हे घडू शकते आणि देवावरील त्यांचे प्रेम कमी होऊ लागते. म्हणूनच मनात कोणीही प्रेरणा निर्माण होते हे पाहून पूजास्थळी फक्त आनंदी स्थितीत असलेल्या मूर्ती ठेवाव्यात. सातवी गोष्ट, प्राचीन काळापासून चालत आलेल्या प्रथेनुसार घरात फक्त लाकूड, दगड, सोने, चांदी किंवा पितळ यांसारख्या धातूंपासून बनवलेल्या मूर्ती ठेवाव्यात. धातूच्या मूर्ती महाग असल्याने आजकाल बरेच लोक घरात पूजेसाठी दगडाच्या मूर्ती देखील ठेवतात. दगडी मूर्ती सर्वोत्तम मानल्या जातात कारण त्या स्वच्छ करणे सोपे असते. धातूच्या मूर्ती देखील चांगल्या असतात कारण त्या लवकर खराब होत नाहीत.
जर मातीच्या मूर्ती ठेवल्या तर त्या तुटण्याची शक्यता असते आणि त्या स्वच्छ करणे देखील कठीण असते. म्हणून अशा मूर्ती घराच्या मंदिरात ठेवा ज्या तुटत नाहीत आणि सहज स्वच्छ करता येतात. घरातील मंदिरात चुकूनही प्लास्टिक किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ठेवू नका. वास्तुशास्त्रात अशा मूर्तींची पूजा करणे अशुभ मानले जाते. आठवी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घरात मंदिर कुठे ठेवावे? मित्रांनो, देव या जगात प्रत्येक कणात उपस्थित आहे, पण जेव्हा आपण मंदिराबद्दल बोलतो तेव्हा ते यासाठी एक निश्चित जागा आवश्यक आहे, जेणेकरून आपले लक्ष देवाचे स्मरण करताना केंद्रित राहील. यासाठी वास्तुशास्त्र क्षेत्रात पूर्व दिशा निश्चित करण्यात आली आहे. जर मंदिर पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्यभागी बांधले असेल तर ते सर्वोत्तम आहे, कारण हे ठिकाण सकारात्मक ऊर्जेचे ठिकाण आहे. सकारात्मक ऊर्जा घरात फक्त याच दिशेने प्रवेश करते. परंतु लक्षात ठेवा की तुमच्या घरातील मंदिर वॉशरूम किंवा शौचालयापासून काही अंतरावर असले पाहिजे. तुमच्या घरात कधीही पूजास्थळ अशा ठिकाणी बनवू नका जिथे जवळच शौचालय असेल, कारण शौचालय किंवा शौचालय हे नकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र आहे. अशा ठिकाणी मंदिर बांधल्याने अशुभ परिणाम होतात. पूजा करताना नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते. पूजा खोली बेडरूममध्येही नसावी. घरातील मंदिराबाबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्य तितके मंदिर तुमच्या बसण्याच्या जागेपेक्षा उंच असले पाहिजे, कारण सर्व देवीदेवतांचे स्थान सर्वात उंच आहे. घरात प्रार्थना स्थळासाठी वेगळी खोली दिली तर उत्तम होईल. घरातील मंदिरात कधीही विखुरलेल्या वस्तू, देवदेवतांच्या मूर्ती, पूजा साहित्य आणि इतर धार्मिक वस्तू ठेवू नयेत. पुस्तके इत्यादी त्यांच्या जागी ठेवावीत. कधीकधी असे दिसून येते की लोक निष्काळजीपणे प्रार्थनास्थळी वस्तू विखुरलेल्या ठेवतात. या गोष्टी आपल्या प्रार्थनेत अडथळा निर्माण करतात, ज्यामुळे आपले लक्ष विचलित होते. म्हणून घरात पूजा साहित्य नेहमी व्यवस्थित ठेवावे. घरातील मंदिरात पूजा केल्यानंतर जळालेली काडी, सुकलेले फूल, जळालेली काडी, वात इत्यादी काढून टाकावेत. एखाद्याने आपले प्रार्थनास्थळ स्वच्छ आणि नीटनेटके ठेवले पाहिजे.
घराच्या मंदिरात विखुरलेली आणि जळलेली काडी असू नये. जर तुम्हाला दिवा लावायचा असेल तर जर तुम्हाला पूजा कक्षात माचीसच्या काड्या ठेवायच्या असतील तर त्या कागदात किंवा कापडात लपवल्या पाहिजेत, त्या समोर ठेवू नये. दिवा लावल्यानंतर विझलेली काडी इकडे तिकडे फेकू नये, तर ती कचऱ्याच्या डब्यात टाकावी. पूजागृहात चुकूनही दिवा लावण्यासाठी लायटर इत्यादी वस्तू वापरू नका, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करून तुमच्या पूजागृहात सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.